पुणे जिल्ह्यातील शिरूर म्हणजेच घोडनदी येथील सध्या नव्याने चालू असलेले ST स्थानकाचे BOT तत्वावरील बांधकाम बिल्डरने कसे चुकीचे केले हे पुराव्यानिशी व नकाशासह पत्रकार परिषदेत भाजप उद्योग आघाडीचे जिल्हाध्यक्ष संजय पाचंगे यांनी सांगितले. कित्येक कोटी रुपयांचा यात भ्रष्टाचार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. हे नियमबाह्य बांधकाम जर नगर परिषदेने पाडले नाही तर आमरण उपोषण करण्याचा इशाराही त्यांनी दिलाय. तसे निवेदन पाचंगे यांनी नगर परिषदेचे मुख्याधिकारी ॲडव्होकेट प्रसाद बोरकर यांच्या अनुपस्थितीमुळे सहाय्यक नगर रचनाकार निखिल कांचन यांना देऊन नकाशासह वस्तुस्थिती दाखवून दिली. या पत्रकार परिषदेवेळी अल्पसंख्याक महिला सहप्रदेशाध्यक्षा रेश्मा शेख, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष राजू शेख, तालुका संपर्क प्रमुख बाबूकाका पाचंगे, शहर सरचिटणीस विजय नरके, आध्यात्मिक आघाडी शिरूर अध्यक्ष प्रमोद जोशी, अल्पसंख्याक शहराध्यक्ष हुसेन शाह, अनुसूचित आघाडी शिरूर अध्यक्ष कौस्तुभ उबाळे, महिला मोर्चा सरचिटणीस अनघा पाठकजी, पूजा चोंधे, हर्षदा संघवी आदी पदाधिकारी व पत्रकार बांधव उपस्थित होते. नेमके काय म्हणणे आहे संजय पाचंगे यांचे, याचाच ग्राउंड रिपोर्ट केलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुणे यांनी. पाहुयात.
कोणती?
ही इथून अशी जागा इथं आली. इथून अशी तिरपी गेली. ही पलीकडची जागा STची नाही आहे. STचा जाण्याचा, आत जाण्याचा आणि बाहेर जाण्याचा मार्ग इथून पाहिजे. ही इमारत रस्त्यात आलेली आहे. हे जे हे बेकायदेशीर हे टाकले ना, हे 1129 सर्वे नंबर आहे. इथं ही त्या जागा ठेकेदाराला दिलेली नाही.
पूर्वी इथं ST stand होतो.
हो, इमारत होती. त्या इमारतीच्या पूर्वेच्या बाजूने फक्त गाडी आत गेली पाहिजे. विकासकाला जे अग्रीमेंट झालेलं आहे ते एवढ्या गटापुरतं झालेलं आहे, पलीकडचं 1129 त्याच्यात नाही आहे. आणि ती इमारत नेमकी रस्त्यात आलेली आहे. शिवाय इथं तळमजला आणि पहिला मजला एवढंच बांधकामाची परवानगी आहे. इथं बघा, तिसरा फ्लोअर तुम्हाला दिसतोय. हा तिसरा फ्लोअर दिसतोय, हे बेकायदेशीर आहे. शिवाय याला फक्त 27 म्हणजे 2700 चौरस मीटर ग्राउंडला आणि 3700 चौरस मीटर वर एवढंच बांधकामाची परवानगी आहे. पण आपण जर पाहिलं, ह्या कोपऱ्यापासून तर सेंटरपर्यंत सगळी इमारत त्यांनी बांधलेली आहे. आणि STला फक्त पत्र्याचं उभं करून दिलेलं आहे. इकडं सगळं RCC आणि STला मात्र पत्र्याचं बांधकाम उभं करून दिलेलं आहे. इथं जर आपण पाहिलं तर साधारण ही बाटली पडली इथपर्यंत जागा STची किंवा थोडीफार, पण त्यांनी अतिक्रमण केलंय. पलीकडे त्या फ्लॅटा दिसतात तिथपर्यंत जवळ 1 एकर जागेवर अतिक्रमण आहे.
ओढ्यापर्यंत.
नाही नाही, ते भिंत दिसते ना तिथपर्यंत.
हा, ओढ्यात.
आणि तिथं तो नाला बुजवलाय.
हा जुना नगरपालिकेचा नकाशा आहे, त्याच्यात इथून अशी एवढी जागा एसटीला दिलेली आहे. आता ही जी जागा आहे हे आपण हे बघतोय, हे 11 29 1 हा एसटीला दिलेला नाही. हा 11 सर्वे नंबर 1138चा 1128 आबाकडं एवढा दिलेला आहे. तर एसटी आता कराराप्रमाणे इथून आत गेली पाहिजे आणि मग इकडे गेली पाहिजे, परंतु आता सध्या एसटी इथून आत जाते. ही जागा ठेकेदाराला दिलेली नाही, जागा इथपर्यंतच दिलेली. ही जी लाईन दिसते ना इथपर्यंत, इथून आत गेलेली पाहिजे. पण आता इथं इमारत बांधलेली, ती इमारत आहे ना ती इथं आहे रस्त्यात.
ही इमारत
2200 चौरस मीटर, 22,000 चौरस मीटर जागा आहे, पैकी 10,000 चौरस मीटर जागा एसटीला माहिती आहे विकासकाला दिलेली आहे. त्यातली 6,000 चौरस फुटामध्ये व्यापारी संकुल आणि 4,000 चौरस फुटामध्ये एसटीचं बांधकाम आहे. परंतु आता जर तुम्ही पाहिलं तर जवळपास 20-22 हजार चौरस मीटर सगळं क्षेत्र व्यापलेलं दिसते तुम्हाला. आपण ज्या जागेवर उभा आहोत ती शिरूर बस स्थानकाची जागा आहे. जवळपास ती 5.25 एकर जागा आहे. 2014 साली BOTवर त्याचा विकास करण्यासाठी एका खाजगी ठेकेदाराला 10,000 चौरस मीटर जागा देण्यात आली. या ठिकाणी प्रत्यक्ष कामकाज करताना मात्र संपूर्ण 22,000 चौरस मीटर क्षेत्र त्यांनी व्यापलेलं आहे. आज जो मुद्दा आम्ही त्यांच्या लक्षात आणून दिलेला आहे की जो सर्वे नंबर 1139 आणि 1138 हे दोन सर्वे नंबर त्या विकासाला विकास करण्यासाठी दिलेले आहेत. त्यापैकी 1138 हा समोरच्या गेटच्या समोर आहे, परंतु आत्ता जी एसटी ज्या ठिकाणाहून जाते येते ती 1129ची जागा आहे. ती या ठेकेदारांनी जाणीवपूर्वक आणि जबरदस्तीने बळकवलेली आहे. वास्तविक जे पाठीमागची जागा आहे जिथून पूर्वी एसटी बाहेर पडायची तिथून एसटी आत येण्याचा रस्ता आहे आणि आपण जर शेजारची इमारत पाहिली तर ती ते रस्त्यामध्ये बांधलेली आहे. दुसरे एक बाब अशी आहे की जे व्यापारी संकुल बांधायचं आहे त्याच्यात स्पष्टपणे असं म्हटलेलं आहे 2300 चौरस मीटर ग्राउंड फ्लोअर आणि पहिल्या मजल्यावर 3700 चौरस मीटर एवढंच बांधकाम ठेकेदारांनी करायचं आहे. परंतु आता या ठिकाणी जर पाहिलं तर आपण नगर पुन्हा जो जुना रस्ता आहे तो इकडं सेंटरचा रस्ता आहे तिथपर्यंत संपूर्ण बांधकाम एका बाजूने केलेलं आहे. या ठिकाणी आपण एसटीसाठी जी इमारत बांधून दिलेली आहे एक साधारण 20 फूट स्लॅब आहे, बाकी सगळा पत्रा वापरलेला आहे. एकूणच एसटीचा विकास दाखवून या ठिकाणी खाजगी विकासकाच्या माध्यमातून शेकडो कोटी रुपयांचा भ्रष्टाचार करण्यासाठी या जागेचा वापर झालेला आहे. तो वापर होऊ नये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजून इमारती अपूर्ण असताना नगर परिषदेने याला पूर्णत्वाचा दाखला दिला कसा आणि इमारत वापरास परवानगी दिली कशी, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. या ठिकाणी वारंवार 2014पासून या संदर्भात आम्ही आंदोलन करत होतो, परंतु प्रशासकीय पातळीवर बांधकाम अजून पूर्ण नाही आणि तुम्ही आत्ताच कसा भ्रष्टाचार शोधून काढला ही सबब सांगून आम्हाला त्या ठिकाणी आमचे अर्ज नाकारले गेले किंवा आम्हाला न्याय त्या ठिकाणी दिलेला नाही. आज या माध्यमातून आम्ही एसटीच्या आणि नगर परिषदेच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे की हे जे बांधकाम झालेलं आहे ते पूर्णतः जे करार झालेला आहे त्या कराराच्या विपरीत झालेला आहे. करार त्या ठिकाणी त्यांनी नियमाचं उल्लंघन करून करार मोडलेला आहे. आम्ही 10 जानेवारीपर्यंत नगर परिषदेला मुदत दिलेली आहे की 10 जानेवारीपर्यंत त्यांनी कराराप्रमाणे त्या ठेकेदाराने बांधकाम केलेलं आहे का नाही आणि आत्ता जो रस्त्याचा एसटी आत जात येते आणि बाहेर जाते ती जागा ठेकेदाराला दिलेली नाही, ती जागा नगर परिषदेने ताब्यात घ्यावी आणि ज्या ठिकाणी करारात रस्ता नमूद आहे त्या ठिकाणी ती इमारत आडवी त्यांनी बांधलेली आहे ती ताबडतोब नगर परिषदेने काढून घ्यायचे, त्या ठिकाणी कारवाई करावी, एवढी या माध्यमातून आमची मागणी आहे. जर नगर परिषदेने त्या संदर्भात हलगर्जीपणा केला तर 10 तारखेपासून आम्ही उपोषण आंदोलन चालू करणार आहोत.